निमणी येथील ग्रामदैवत श्री हनुमानाचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात, भक्तिपूर्ण वातावरणात उत्साहात संपन्न. नवसाला पावणारा मारुती म्हणून पंचक्रोशीमध्ये याची आख्यायिका सांगितली जाते. सुमारे दोनशे वर्षाची परंपरा असलेल्या या जन्मोत्सवाची सुरुवात श्री हनुमान मंदिरासमोरील ऐतिहासिक पारावर पाडव्याच्या दिवशी पंचांग वाचनाने होते. गावातील स्वामी विधिवत पंचांगाचे पूजन करतात. यावेळी पारावरील लिंबांच्या झाडाचा पाला, डाळ, गूळ एकत्र करून तो सामुदायिकरित्या सेवन करतात. धार्मिक विधी झाल्यानंतर हनुमान जन्मोत्सवानिमित्त भरवण्यात येणाऱ्या यात्रेच्या कार्यक्रमासंदर्भात नियोजन केले जाते. यात्रेची परंपरा स्वर्गीय कुशाबाजी पाटील यांच्या घराण्याने सुरुवात केली. कुशाबाजी पाटील यांचे वंशज यात्रा भरवण्यासाठी पुढाकार घेतात. निमणीचे माजी उपसरपंच आर डी आप्पा पाटील हे सन दोन हजार पासून यात्रा कमिटीचे प्रमुख आहेत. गावातील सर्व ग्रामस्थ या यात्रेसाठी देणगी देऊन सहकार्य करतात. मागील वर्षीचा जमा खर्च पारावर वाचून दाखवला जातो. श्री हनुमानाच्या मंदिरात श्रीफळ वाढवून यात्रेसाठी देणगी जमा करण्यास सुरुवात केली जाते. श्री हनुमान जयंतीपूर्वी मंदिराची साफसफाई, मंदिरावर विद्युत रोषणाई केली जाते. जन्मोत्सवाच्या दिवशी पहाटे चार वाजल्यापासून धार्मिक कार्याला सुरुवात होते. श्री हनुमानाच्या मूर्तीला अभिषेक घालून वस्त्र, अलंकार, आभूषणे घालून सजवले जाते. मंदिरात स्थानिक भाविकांच्या भजनी मंडळाच्या भक्तिपूर्वक भजनाने अवघा परिसर दुमदुमला जातो. सूर्योदयाला मूर्तीवर फुलांचा वर्षाव करून जन्मोत्सवाचा उत्सव साजरा केला जातो. मारुतीच्या नावानं चांगभलाच्या नामघोषाने परिसर दणाणून सोडला जातो. पंचक्रोशीतून आलेले भाविक मारुती रायाचे दर्शन घेतात. यानंतर पारावर यात्रा कमिटीची पंचमंडळी यात्रेची देणगी जमा करण्याचे काम सुरू करतात. सर्व ग्रामस्थ आपली वर्गणी पारावर येऊन जमा करून पंच कमिटीला सहकार्य करतात. सनातन प्रभातच्या साधकांकडून विधिवत गदापूजन केले जाते. सकाळी अकरा नंतर स्त्रींच्या चरणी वाजत गाजत अंबिलाचा नैवेद्य अर्पण केला जातो. मंदिराच्या परिसरात विविध वस्तू विक्री करणाऱ्या विक्रेत्यांची दुकाने सजली जातात. परिसरात ग्रामस्थ, लहान मुले, महिला, मुली विविध प्रकारच्या आलेल्या खेळण्यांच्या साहित्याचा, पाळण्यांचा, बसण्याचा मनमुराद आनंद लुटतात. सायंकाळी सात वाजल्यापासून वाजत गाजत प्रत्येक गल्लीतून प्रत्येक भावकीचा साखर पेढ्यांचा नैवेद्य श्रींच्या चरणी अर्पण केला जातो. रात्री अकरा वाजल्यापासून स्वर्गीय कुशाबा पाटील यांच्या वाड्यासमोर हलगीच्या तालावर तुतारीच्या निनादात सासनकाठी नाचवली जाते. पालखीच्या मानकऱ्यांचा मानपान केला जातो. सजवलेल्या पालखीची आरती करून पालखीला सुरुवात होते.
नवीन जन्मलेल्या बाळांना पालखीच्या मार्गावर आडवे झोपवले जाते. खांद्यावर पालखी घेतलेल्या मानकऱ्यांच्या चरणावर कळशीने महिला पाणी ओततात. पालखीचे मानकरी खांद्यावर पालखी घेऊन त्या बाळांना पायांना स्पर्श करून पुढे जातात. महादेव मंदिरासमोर पालखी उभी करून श्री शंकराची आरती केली जाते. यानंतर श्री हनुमानांच्या मंदिराला प्रदक्षिणा घालून पालखी व सासनकाठी मंदिरात दर्शनासाठी ठेवली जाते. पालखीला सुरुवात झाल्यानंतर परंपरेप्रमाणे सार्वजनिक स्टेजवर आलेल्या भाविकांसाठी, ग्रामस्थांसाठी यात्रा कमिटीचे पंचमंडळी श्रीफळ वाढवून लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम सुरू करतात. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लहान मोठ्या मुलामुलींसाठी विविध क्रीडा स्पर्धा, सायकल, रिव्हर्स रिक्षा, श्वान पथक स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. श्वान पथकांचे आयोजन करण्यात येते. दुपारी बारा वाजता पुन्हा एकदा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम ठेवला जातो. यात्रा कमिटीचे तयार केलेल्या कुस्ती आखाड्यामध्ये दुपारी चार वाजता जंगी कुस्त्यांचे आयोजन केले जाते. परिसरातील तसेच जिल्ह्यातील अनेक नामांकित पैलवान या मैदानात हजेरी लावून जातात. यात्रेनिमित्त धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक व मनोरंजनाचे कार्यक्रम यात्रा कमिटीमार्फत आयोजित केले जातात. त्याचबरोबर गावातील महिला व मुलींसाठी विविध फनी गेम्स व स्पर्धांचे आयोजन केले जाते. श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या यात्रेमध्ये सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, गावातील सर्व युवक, सांस्कृतिक व क्रीडा मंडळे, शाळा, हायस्कूल, सहकारी संस्था, आजी माजी सैनिक, पोलीस कर्मचारी, निवृत्त शासकीय, निमशासकीय कर्मचारी, छोटे मोठे व्यावसायिक, सर्व जाती धर्मांचे लोक एकत्र येऊन श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने साजरा करतात.
काय बोलायचं का भांडणवाडीचं कारण?
काय झाले?
आप्पाची गाडी घ्यायची मग चांगला का नाही?
हाय की आपण बघ. खास केल्या ना, बघितलं ना.
एवढी शाने आहेत का गे भुंडे? अगं तसं ना, एखाद्या वेळी तिच्या लडकानं तुझं पिलू तुडवलं असं आहे का नाही? आपण सगळ्या लहान लहान मुली आपल्या शाने करते पाहिजे. पल्ल्याची ठकू मावशी हा, सतरा सत्तर ऐंशी वर्षाच्या.
सत्तर ऐंशी वर्षाच्या.
अगं सतरा अठरा वर्षाच्या. आपण सगळ्या लहान लहान मुली आहे का नाही?